आपल्याकडे एखादी घटना घडली की तिला पार ताणून ताणून मोठी केली जाते. कधी ती घटना घडते वेगळी आणि मांडली जाते वेगळी. आता गेल्या आठवड्यात सैफ अली खानवर जीवघेणा हल्ला झाला. सैफवर शस्त्रक्रिया पार पडली आणि तो घरी देखील परतलाय. मात्र संजय निरुपम यांच्या ट्विटमुळं पुन्हा एकदा या हल्ल्याला वेगळं वळण लागणार का, जाणून घेऊयात सविस्तरपणे. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय आवाज लोकशाहीचा. हल्लेखोराने सैफ अली खान व त्याच्या केअरटेकरवर मध्यरात्री त्याच्या घरात घुसून हल्ला केला. सैफवर सहा वार करून हल्लेखोर पसार झाला. नंतर सैफ लीलावती रुग्णालयात दाखल झाला आणि त्याच्यावर शस्त्रक्रिया पार पडली. सुमारे आठवडाभर रुग्णालयात सैफ होता. सैफवर ज्याने हल्ला केला तो बांगलादेशी निघाला. त्याला पोलिसांनी ठाण्यातून मध्यरात्री अटक केली. हे प्रकरण प्रचंड मीडियामध्ये गाजलं. पोलिसांनी आरोपीला पकडलं सुद्धा आणि सैफला डिस्चार्जही मिळाला. परंतु एवढा मोठा हल्ला झाला, सहा तास ऑपरेशन झालं, चाकूचा तुकडा त्याच्या शरीरात होता, मग तो डिस्चार्ज झाल्यावर एवढा फिट अँड फाईन कसा, असं मत शिवसेना शिंदे गटाचे संजय निरुपम यांनी व्यक्त केलंय. निरुपम यांनी केलेल्या पोस्टमध्ये असं लिहिलं आहे की डॉक्टरांनी म्हटलं होतं की सैफ अली खानच्या पाठीत चाकू अडीच इंच आत घुसला होता. हे ऑपरेशन सलग सहा तास चाललं. हे सर्व सोळा जानेवारीला घडलं. एकवीस जानेवारीला हॉस्पिटलमधून बाहेर पडताच तो एवढा तंदुरुस्त झाला, ते पण फक्त पाच दिवसात. या ट्विटमुळे सैफवर झालेल्या हल्ल्याला संशयाची किनार लागली आहे. हा हल्ला का केला, चोरीच्या हेतूने केला की अजून काही, याचा तपास जरी सुरू असला तरी संजय निरुपम यांच्या ट्विटमुळे पुन्हा एकदा या हल्ल्याला वेगळं वळण लागणार का अशी चर्चा सुरू झाली. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या आवाज लोकशाहीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.